जे पेरतं तेच उगवतं. पवार साहेबांनी गोपीनाथ मुंडेंचा पुतण्या फोडला, बाळासाहेब ठाकरेंचा उजवा हात म्हणजे मानसपुत्र छगन भुजबळ फोडला.
एखाद्याने उठला म्हटलं चला बीजेपी माझी आहे आणि मी माझं कमळ आहे, काय करणार आहे त्यावेळेस?
राष्ट्रवादी तुम्हाला कोणाची वाटते, शरद पवारांची की आता अजित पवार म्हणतात आमची?
शरद पवारांची.
आता आहे ना, मतदान करावं का नाही करावं ह्याच्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले.
उद्धव ठाकरे राजकारणी नाही. एक वेळेस तुमचा राज ठाकरे राजकारणी आहे, उद्धव ठाकरे राजकारणी नाही आहे एवढा.
अजित पवारला काय त्यांना काहीतरी घोटाळा केला म्हणतात, ते लपवण्यासाठी तिकडे गेले म्हणतात.
गॅस स्वस्त केला, धान्य धुन्य स्वस्त केलं, सगळं स्वस्त केलं.
कुणाच्या भरोसा आम्ही मत दिलं आणि ते आता कुठल्या पक्षात चालले ते आता आम्हालाच कळण झालं.
काल अजित पवारांनी देखील एकनाथ शिंदेसारखंच आपल्या पक्षासोबत बंड केलं आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथही देखील घेतलेली आहे आणि राष्ट्रवादी पक्ष आमचाच आहे असाही देखील दावा केलेला आहे. या सर्व घडामोडीवर पुणेकरांना काय वाटतं? मी सध्या पुण्यातील मंडई या ठिकाणी आलेलो आहे. काही नागरिक माझ्यासोबत, त्यांच्या मी प्रतिक्रिया घेतोय.
अजित पवारांना मोठं शरद पवारांनी केलं हो, त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवारांचीच आहे.
काय वाटतं बरं एकंदरीत ही राजकीय परिस्थिती पाहून राज्यात?
काय नाही, एकंदरीत पवार साहेबांचा इतिहास पाहिला असता पवार साहेबांना ह्यांनी काय फरक पडणार नाही. 2024च्या इलेक्शनमध्ये पवार साहेब परत आत्ता जे काय शिल्लक असतील त्याचे परत हाय तो आकडा पवार साहेब करतील, त्याबद्दल काय शंका नाही आहे.
काय तुम्हाला काय वाटतं?
मतदारांना हे गृहीतच धरत नाही, कोण कोणावरही जातोय. मतदारांनी यांनी गृहीत धरत नाही. हेच
सगळेच लोक भाजपकडे चाललेत.
तर भाजपकडे झालं हे काही जण ईडीच्या भीतीने गेले.
ईडीच्या भीतीने जातात, दुसरं काय. आत्ता राष्ट्रवादीचे जे काय गेलेत ते ईडीच्या टार्गेटवरच होते, तेच गेलेत ना फक्त. ज्यांना ईडीची भीती वाटते, ज्यांना जेलमध्ये जायची भीती वाटते, त्यांना ते सगळे तिकडे जाता येते. म्हणून पक्षांतरबंदी कायदा कडक व्हायला पाहिजे, म्हणजे असे जाणार नाहीत.
एकनाथ शिंदेचे जे त्यांच्यासोबत आमदार खासदार ते म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी गेलो.
ते म्हणतात, पण आता राष्ट्रवादी त्यांच्याच बरोबर गेले ना, आता त्यांना विचार काय <laughs> आता काय हे झालं.
ह्यांच्याकडून बाहेर जाताना राष्ट्रवादीच्या नावाने ओरडत होते ते की राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून आम्ही तिकडे जातोय. आता राष्ट्रवादी तिकडे गेले, आता हे तिथनं बाहेर पडणार का? आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसावं लागणार ना. इतक्या दिवस उद्धव ठाकरेला म्हणत होते त्यांच्यातनं बाहेर पडा, आता तुम्ही बाहेर पडणार का?
जनता फार हुशार आहे बघा. दुसरे काही नागरिक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ.
आज सामान्य मतदार म्हणून माझं हे वैयक्तिक मत आहे की तुम्ही बेरोजगारी, महागाई परत आणि जे सामान्य लोकांचे प्रश्न त्या लक्ष कोणाकडे राजकारणाचं लक्षच नाही अजिबातमध्ये. प्रत्येक जणाला ईडीची नोटीस लागली की दुसऱ्या दिवशी ते सत्तेमध्ये असते.
अजितदादा म्हणतात राज्याच्या विकासासाठी आम्ही गेलो.
कुठला विकास आहे? कुठला कोणाचा विकास करणार आहे तुम्ही? मतदारांचा विकास करणार आहे का? सामान्य लोकांचा विकास करताय का? प्रत्येक जण स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेले. पेपरमध्ये आधी न्यूज येते की ईडीची नोटीस लागलेली आहे किंवा छापेमारी चालू झाली की दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये बातमी येते की सत्तेमध्ये गेलेले.
म्हणजे आता जे याच्यामध्ये विरोधक कोण आहे हेच कळत नाहीये. प्रत्येक जण सत्तेसाठी आहे ना की म्हणजे जे केलेलं आहे की जे आपलं जे पैसे साठवून ठेवले आहेत किंवा ईडीची आहे. आता आमच्यासारख्या सामान्य लोकांना ईडी वगैरे काय माहिती हो. परंतु आताचा जो राजकारणाचा जो चिखल झालेला आहे ना, त्या चिखलामध्ये ना सामान्य जनतेचे मात्र हाल आहेत. पण 2024 ला ही सामान्य मतदार सगळ्यांना दाखवून देणार आहे.
अजित पवार म्हणतात राष्ट्रवादी माझी आहे आणि घड्याळ याच चिन्हावर आम्ही पण लढणार.
आता किती चुकीचं आहे. पहिल्यांदा पायंडा हा जो घातलाय की नाही, आता बोलू नये पण मी त्यांनी जो पायंडा घातलेला आहे ना, प्रत्येक जण तसा प्रयत्न करणार. उद्या वेळ न करो, उद्या बीजेपी वरती समजा जर असं केलं, एखाद्याने उठला म्हटलं चला बीजेपी माझी आहे आणि मी जी माझं कमळ आहे, काय करणार आहे त्यावेळेस?
कोण करेल भाजपमध्ये असं?
अहो आहेत भरपूर करणारे. सत्तेची लालसा आणि पैशाचं हे ना कोणाला गृहीत धरूच नका आता. आणि ह्यांनी जो पायंडा पाडलाय ना, आता पुढं समजा तर शिवसेनेला त्यावेळेस जर शिक्षा झाली असती, मिंदेंना त्यावेळेस जर शिक्षा झाली असती ना, त्याचा राष्ट्रवादीने हे पाऊलच उचललं नसतं. नको एक बाबा कारवाई होती, पक्षांतर जी कारवाई होती ती कारवाई जर झाली असती ना, तर हे पुढचं पाऊल उचललं नसतं. मग तुम्ही जर पहिल्यांदा सुरुवातीला जे आहे ना पायंडा हा जर चुकीचा पायंडा टाकला ना, ह्याची फळं आहे ना महाराष्ट्राच्या राजकारणाला इतकी भोगावी लागणार आहेत. कारण पुढचं जे 5 वर्षाचं 10 वर्षाचं जे राजकारण जाणार आहे लोकांच्या अपेक्षेच्या पलीकडे जाणार आहे. कारण कोण सत्ताधारी आहे, कोण विरोधक आहे, आम्हाला माहिती सुद्धा नाही आता की विरोधक कोण आहे, सत्ताधारी कोण आहे.
आता तुम्हाला 2024 ला कोण मुख्यमंत्री म्हणून पाहायला आवडेल?
आता जर आमचं जर प्रामाणिक मत असेल ना, तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कोरोनाच्या काळामध्ये खरोखरच चांगलं केले. त्यांच्यासारखं संयमी जे आहे, मी कुठल्याही पक्षाचं नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये नाही, पण जे त्यांनी 2-2.5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे खरोखरच इतकं चांगलं आहे की कारण त्या काळामध्ये निदान आम्हाला 2 टायमाला खाणं मिळत होतं व्यवस्थित, आणि त्या काळामध्ये आमचे मृत्यू झाले असते, परंतु आज आम्ही जिवंत आहोत. पण हे जे राजकारणाचा जो चिखल झालेला आहे ना, वैतागलो आम्ही. अहो महागाई किती आहे, आज भाज्यांचे रेट वाढलेले आहेत, शेतकऱ्यांना इतकं नुकसान होत आहे, त्यांचं नुकसान तुम्ही भरपूर करून देत नाही. आज तुम्ही जे खोके खोके करताय ना, ते जर तुम्ही शेतकऱ्यांना दिले, सामान्य लोकांना दिलेले आहेत, लोकांना कर्ज मिळायचं म्हटलं ना 10 तुम्ही डॉक्युमेंट मागताय, सिबिल बघताय, आणि तुम्ही राजकारणाचं जेवढं तुम्ही एवढं हे करताय की अगदी सहज पैसा असा वाटलाय. आता पुढच्या काळामध्ये सांगतो तुम्हाला की कार्यकर्ते सुद्धा आता खोके घेतल्याशिवाय पुढे काम करणार नाही.
आता ह्याच्याकडं असं पाहिजे की मतदाराने नक्की मतदान कुणाला करायचं हेच ठरवलं पाहिजे. नंतरून काय फायदा आहे, कुणी मतदान का त्याला फायदाच नाही राहिला. आता भाजप सगळ्यांनाच घेऊन जाते.
आता आहे ना, मतदान करावं का नाही करावं ह्याच्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. कारण कुणासाठी कुणाला मतदान करायचं हा हा मोठा प्रश्न आहे. कारण ज्यांना आपण समजतो की नाही का आपला नेता आहे, आपला नेता आहे, आपला पक्ष आहे, आपला पक्ष आहे म्हणून आपण त्यांना वोट करतो, त्यांना नाही का मतदान करतो, तेच आता दुसऱ्या पक्षात गेले की जे आपला पक्ष मान्य नाही आहे त्या पक्षाचं ते हे झालेत. आणि आपण त्यांच्यासाठी पळायचं आणि त्यांनी भलत्याच पक्षामध्ये जायचं. त्यामुळं असं वाटतं की आता हे मतदान करूच नाही.
अजित पवार म्हणतात आमचीच राष्ट्रवादी आहे. खरी राष्ट्रवादी कोणाची वाटते तुम्हाला, शरद पवार की अजित पवार?
शरद पवार सर्वे सर्व आहे. आज त्यांनी नाही का पूर्ण आयुष्य त्यांनी वेचलं त्या पक्षासाठी. आणि आपण बघितलं, सगळ्यांनीच बघितलं महाराष्ट्राच्या जनतेने की शरद पवार आहे म्हणून ते आहेत. ॲक्च्युली त्यांनी राजकारणाची त्यांना धडे दिलेत आणि आज त्यांना सोडूनच ते बाहेर गेले. आम्हाला वाटतं कदाचित त्याच्यात काहीतरी राजकारणच असावं, त्यांनी नाही का पक्ष सोडला. आतले काय गोष्टी आपल्याला माहिती नाही, आपण फक्त भाष्य करायचं एवढंच.
या घटनेकडं चांगल्या दृष्टीनेच बघतोय. यात काय असं वाईट आणि विचित्र काय घडलंय असं आम्हाला तरी वाटत नाही. अजितदादांची त्यांच्या पक्षामध्ये चालली असलेली घुसमट आपण एक 2-2.5 वर्ष बघितलीच आहे. त्याच्यावरनं थोडा अंदाज होताच की अजितदादा आज ना उद्या भारतीय जनता पार्टीला समर्थन द्यायला जाणार. की मला विरोधी पक्षनेत्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, हीच घुसमट आहे ना. त्यांना ते एवढं मोठं पद दिल्यानंतर पण ते तिथं समाधानी नव्हते, म्हणजे काहीतरी घुसमट होत असल्याशिवाय त्यांनी असं वक्तव्य पवार साहेबांच्या समोर केलं का? आणि परवाच्याच मुलाखतीत पवार साहेब काय म्हणले की आम्ही देवेंद्र फडणवीसांची विकेट काढली. देवेंद्र फडणवीसांची विकेट काढण्याकरता तुम्ही अजित पवारांचा उपयोग केला, तुम्ही सुप्रिया सुळेंचा उपयोग नाही केला. अजित पवारांची बदनामी झाली आणि 2च दिवसात त्याच्यावर ही क्रियेवर ही प्रतिक्रिया आलेली आहे.
आता अजित दादा पण गेलेत ना शिंदेच्या शिवसेनेकडे आणि भाजपकडे.
शिंदेच्या शिवसेने गेले, उद्धव ठाकरेंच्या सेनेकडे गेलेले नाहीत ते. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला नाही. राष्ट्रवादी पक्ष घेऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला समर्थन दिलेले आहे. जी या भूतलावरचा नियम आहे, जे पेरतं तेच उगवतं. पवार साहेबांनी गोपीनाथ मुंडेंचा पुतण्या फोडला, बाळासाहेब ठाकरेंचा उजवा हात म्हणजे मानसपुत्र छगन भुजबळ फोडला. त्याच पवार साहेबांवर आता आपला पुतण्या जायची वेळ आली बघायची. ही काळाची कालचक्र आहे, ते फिरतच राहणार आणि क्रियेवर प्रतिक्रिया ही येतच राहणार.
सत्ता का पाहिजे, खुर्ची पाहिजे, ह्याच्यासाठी करतात ते. हे जनतेसाठी नाही आहे.
पवार म्हणतात विकासासाठी तिकडे गेलो.
नाही, आत्तापर्यंत काय विकास करून दाखवला तुम्ही? काय जनता आहे तशीच आहे, महागाई आहे अशीच आहे, काय फरक पडला?
शेतकरी मराल्यात,
शेतकरी फाशी घेऊन मारतात त्यांच्यामुळं. काय बघता तुम्ही शेतकऱ्याकडं?
यांना फक्त खुर्च्या बघतात, शेतकऱ्याकडे कोण्या बघतात का?
आता बाया किती गेल्या आहेत ना, मुली ती गायब झाल्या, काय का त्याचा आवाज त्यांचा? ज्या बायांवर अत्याचार झाले आहे का त्याच्याबद्दल आवाज त्यांचा? फक्त सत्तेसाठीच खेळ चालला आहे.
काल अजित पवारांनी देखील तसंच केलंय आणि उपमुख्यमंत्री झालेत. कसं वाटतं या घटनेकडे, कसं पाहता?
हे सगळं त्यांची गलती आहे, चूक आहे त्यांची. ह्यांना जे शिवसेनेवर बेईमानदारी जे केलं एकनाथ शिंदे आणि गलत आहे.
परत काय आणि वरून तुझ्या मुलावर टीका, तुझ्या पोराचं लग्न कर, तुझं पहिलं हे बघ, हे चुकीचं आहे का नाही? त्यांनी एवढ्यापर्यंत हात घालू नये. त्यानं तेवढा हात घातला तर आपण 3 फूट, त्यानं 2 फूट घातला तर आम्ही 3 फूट घालू. अजित पवारला काय, त्यानं काहीतरी घोटाळा केला म्हणतात, ते लपवण्यासाठी तिकडे गेलं म्हणतात, मग ते आता काय सांगायचं? आता जे अजित पवार तिकडे गेला म्हणतात काय की स्टॅम्प पेपर घोटाळा, कोणता ह्याचा घोटाळा, ते काय तर आता ते आता सध्या भाजपची सत्ता आहे, ते भाजपवाले ते ED CBI काय तर लावतात म्हणून त्याला भिवून गेला सर.
हिंदुत्वासाठी गेले ते एकनाथ शिंदे.
अहो काही हिंदुत्व फक्त शिवसेनेत माताश्रीवर आहे हिंदुत्व, कुणा एकनाथ शिंदेकडे नाही, नारायण राणेकडे नाही, ना अजित पवारकडे नाही.
त्यांच्याबद्दल राजकारण खेळता. आम्ही काय मतदान झालं की आमचं काम संपलं, आम्हाला नंतर कोणी विचारत नाही. प्रत्येकजण सत्तेच्या मागे, पैशाच्या मागे.
आपल्या काही मताची किंमतच राहिलेली नाही आहे या लोकांना. म्हणजे आता याच्यापुढे मतदान करायचं का नाही हाच प्रश्न आहे. काय काय चाललं आहे, गलिच्छ राजकारण आहे एकदम. हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, खूप बेकार चाललेलं आहे हे. काही यांना किंमत नाही जनतेची, नुसतं जनतेच्या नावाखाली हे मतं मागतायत आणि बाकी काही यांना पडलेलं नाही आहे. यांना फक्त स्वतःचे खिसे भरायचे आहेत, बाकी काही नाही.
चारही पक्षांची सत्ता झाली ना या 4 वर्षात. या हसन मुश्रीफवर कारवाई कोणी केली? भारतीय जनता पक्षाने केली. त्यांना काल यांनी मंत्रिपदाची शपथ दिली. उपयोग काय याचा? सर्वसामान्यांनी काय बोध घ्यायचा यांच्याकडून? यांना जनतेशी काही घेणं देणं नाही आहे कुठल्याच पक्षाला.
लय चांगलं केलंय लोकांचं
कोणी?
सगळ्यांनी. ह्या हा, सगळं चांगलं केलेलं आहे.
या सगळ्या राजकीय मंडळींनी काय चांगलं केलंय बरं?
गॅस स्वस्त केला, धान्य दुन्य स्वस्त केलं, सगळं स्वस्त केलं.
नाही, मला वाटतं की हे त्यांनी चुकीचा निर्णय घेतला, कारण ते सुप्रिया सुळे वगैरे किंवा शरद पवार यांचा त्यांच्यावर म्हणजे खूप विश्वास होता, त्यांनी असं करायला नको होतं. माणसांच्या मताचा हा म्हणजे वापर बरोबर चालेल नाही हा.
ज्याला आम्ही मत दिलं ते आम्ही कोण कोण म्हणजे कोणाच्या भरोश्यावर आम्ही मत दिलं आणि ते आता कुठल्या पक्षात चालले ते आता आम्हालाच कळेना झाले.